नमस्कार. आज दुपारनंतर या भागात मुसळधार पाऊस. उत्तर भागात कमी दाबाचा पट्टा, मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तर भागात आहे, जो पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि मणिपूरपर्यंत विस्तारलेला आहे. त्यामुळे पाऊस देखील या भागात जास्त प्रमाणात पाहायला मिळत आहे. पुढील 24 तासाचा अंदाज जर पाहिला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा घाट परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. नाशिक, पुणे घाट परिसरसुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड येथे हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. काही वेळेस जोरदार सरीसुद्धा येऊ शकतात. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती येथे मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे, पण सार्वत्रिक पाऊस होणार नाही. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम भागात हलका पाऊस पाहायला मिळेल. नाशिकचे उत्तरेकडे भाग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, अहमदनगर या भागात स्थानिक वातावरण तयार झालेच थोडासा पाऊस होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता नाही. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.